मराठा आरक्षणासाठी लढणारे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला गंभीर धोका असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्या हत्येचा कट रचल्याची चर्चा सुरू असून मराठा समाजात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाज पैठणतर्फे आज तहसीलदार ज्योती पवार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देण्यात आले. निवेदनात जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा देऊन हत्येच्या कटाचा तपास एस I T मार्फत करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी पवन सिसोदे, गणेश पवार, सुभाष नवथन यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी संदीप नांद्रे, पैठण.
माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी दोन संशयितांना मराठा समाज बांधवांनी स्वतःहून त्यांना पोलीस स्टेशनला नेऊन हजर करून पुराव्यासहित त्यांना त्या ठिकाणी हजर केलेलं आहे आणि त्यांच्या जबाबातून असं निदर्शनास आलं की त्यांनी मराठा समाजाचे प्रामाणिक आणि इमानदार नेतृत्व असलेले संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचून त्यांची हत्या घडवून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या अनुषंगाने या राज्याचे माजी मंत्री धनंजय मुंडे व त्यांचे सहकारी यांचा सहभाग त्यात असल्याचे निदर्शनास दिसत निदर्शनास असल्याचे दिसून येत आहे. तरी आम्ही माननीय मुख्यमंत्री व गृहमंत्री महाराष्ट्र शासन यांना या ठिकाणी विनंती करीत आहोत, मराठा समाजाच्या वतीने विनंती करीत आहोत की त्यांनी या प्रकरणाचा सखोल तपास करून धनंजय मुंडे व त्याचे जे गुंड साथीदार आहेत या सर्वांवर कडक कायदेशीर कारवाई करून या अशा प्रवृत्तीला या ठिकाणी आळा घालावा म्हणून आज आम्ही पैठण तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलेलं आहे.
एक मराठा
लाख मराठा.